नमस्कार शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार वीस खूप जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमाच मिळालेला नाही. खरीप हंगाम दोन हजार वीसमध्ये या जिल्ह्यातील सतरा लाख शेतकऱ्यांनी विमा कंपनीला सातशे कोटीच्या वर पैसे भरलेले होते, परंतु विमा कंपनीनं पैसे वाटप किती केले? फक्त वीस हजार शेतकऱ्यांना तेरा कोटी रुपयाचं वाटप केलं. म्हणजे विमा कंपनीने घेतले सातशे कोटी रुपये आणि वाटप केले फक्त तेरा कोटी रुपये. स सतरा लाख शेतकऱ्यामधून फक्त वीस हजार शेतकऱ्यांना विमा कंपनीकडून वाटप करण्यात आला आणि विमा देण्यात आला. उर्वरित शेतकऱ्यांना विमा कंपनीनं एक रुपया दिलेला नाही. हे प्रकरण आहे बीड जिल्ह्यातील. खरीप हंगाम दोन हजार वीसमधील बीड जिल्ह्यातील सतरा लाख शेतकऱ्यांनी सातशे कोटी रुपये विमा कंपनीला भरूनही विमा कंपनीनं फक्त त्यावेळेस तेरा कोटी रुपये वाटप केले फक्त वीस हजार शेतकऱ्यांना. याच्याच विरोधामध्ये सामाजिक संघटना असो, किसान महासभा असो, इतर कोण्या भरपूर संघटनांनी औरंगाबाद खंडपीठामध्ये याचिका दाखल केली आणि त्या याचिकेचा निकाल अखेर आलेला आहे. आणि तो निकाल काय आलेला आहे शेतकरी मित्रांनो, तो निकाल शेतकऱ्याच्या बाजूने आलेला आहे. अखेर औरंगाबाद खंडपीठानं हे स्पष्ट केलं आहे की शेतकऱ्यांचं नुकसान होऊनही तुम्ही फक्त वीस हजार शेतकऱ्यांनाच पीक विमा का दिला? याबाबत मोठी घडामोड होणार आहे शेतकरी मित्रांनो. एक नवा आशेचा किरण खरीप हंगाम दोन हजार वीसमध्ये शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांना मिळणार आहे, तोही बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना. कारण बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खूप दिवसापासून खरीप दोन हजार चोवीसचा पीक विमा असो, खरीप दोन हजार वीसचा पीक विमा असो, याबाबत प्रत्येकांना अडचणीचा सामना करावा लागत आहे आणि या अडचणीतून एक थो छोटासा मार्ग निघण्याची चुणूक सध्या लागलेली आहे ती खरीप हंगाम दोन हजार वीसच्या पीक विम्याबाबत. कारण खरीप हंगाम दोन हजार वीसमध्ये सतरा लाख शेतकऱ्यांनी पीक विमा भरूनही फक्त वीस हजार शेतकऱ्यांना त्यांनी पीक विम्याचं वाटप केलं आणि उर्वरित शेतकऱ्यांना पीक विमाच वाटला नाही. शेवटी कोर्टानं आज मजबूतपणानं विमा कंपनीला फटकारलेला आहे की ज्या शेतकऱ्यांचं नुकसान होऊनही तुम्ही विमा कंपनीला शेतकऱ्यांनी पैसे भरूनही तुम्ही विमा कंपनीला शेतकऱ्यांनी पैसे भरूनही त्या शेतकऱ्यांना तुम्ही पीक विमा का दिला नाही असा खुलासा करण्याचा आदेश विमा कंपनीला दिलेला आहे. त्यामुळं बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एक मोठा आशेचा किरण निर्माण झालेला आहे.
आता पाहणं गरजेचं आहे की नेमकी विमा कंपनीकडून काय युक्तिवाद येतो आणि हा युक्तिवाद जर विरोधात आला तर शेतकऱ्यांना एक मोठी संधी आहे की खरीप हंगाम दोन हजार वीसमधील जे वंचित पीक विम्यापासून शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर विमा कंपनीला पैसे टाकावेच लागतील, कारण डिफरन्स खूप मोठा आहे. सतरा लाख शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे, वाटप फक्त वीस हजार शेतकऱ्यांना तुम्ही केलं, सातशे कोटीच्या वरील रक्कम तुम्ही घेतलीत, वाटप केलात फक्त तेरा कोटी रुपये, मोठा डिफरन्स आहे. आणि हे प्रकरण आज इतके दिवस होतं आणि त्याचा अखेर कोर्टाने खुलासा करण्याचा आदेश विमा कंपनीला दिलेला आहे. त्यामुळं आज जर विमा कंपनीनं जर या बाबतीबाबत जर खुलासा नाही केला तर सर्व शेतकऱ्यांना, बीड जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना खरीप हंगाम दोन हजार वीसच्या पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर पडू शकतात. मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे ती बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आणि एक अपेक्षा निर्माण झाली आहे, कारण खूप दिवसापासून हे प्रलंबित प्रकरण होतं. ज्याप्रमाणे धाराशिव जिल्ह्यातीलही खरीप हंगाम दोन हजार वीसमधलं प्रलंबित प्रकरणाचा निकाल अजून यायचं बाकी आहे, त्याचप्रमाणे आज बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठीही निकाल आलेला आहे आणि तो कोर्टाने डायरेक्ट विमा कंपनीला फटकारलेला आहे आणि त्यांनी स्पष्ट करून सांगितलं आहे की तुम्ही शेतकऱ्याचं नुकसान होऊनही त्या शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम का दिलेली नाही. त्यामुळं आता विमा कंपनीला याबाबत खुलासा करावा लागेल आणि जर विमा कंपनीने जर याबाबत खुलासा नाही केला तर शेतकऱ्यांना पीक विम्याचं वाटप करणं कर्मप्राप्त आहे, करावंच लागेल. त्यामुळे एक मोठी आशा बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना लागलेली आहे आणि ती आशा पूर्ण व्हावी अशी सर्व शेतकऱ्यातून शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. त्यामुळं शेतकऱ्यांचे जे बीड जिल्ह्यातील शेतकरी आहेत, जे टोटल फक्त वीस हजार शेतकऱ्यांनाच पीक विमा वाटप करण्यात आला व उर्वरित जे शेतकरी राहिले आहेत त्या शेतकऱ्यांना निश्चितच याबाबत दिलासा मिळू शकतो आणि निश्चितच या पीक विम्याचा लाभ बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळू शकतो. कारण या प्रकरणामध्ये फक्त वीस हजार शेतकऱ्यांना जर पीक विमा कंपनी जर सातशे कोटी रुपये घेऊन जर देत असेल तर ही मोठी चूक विमा कंपनीची याच्यामध्ये सापडू शकते आणि त्याबाबत खंडपीठानं त्यांना फटकारलेले आहे. त्यामुळं पुढील विमा कंपनी नेमके आदेश काय काढते, विमा कंपनीकडून नेमका खुलासा काय येतो, विमा कंपनी पुढचं पाऊल काय उचलते हे पाहणं औत्सुक्याचं आहे शेतकरी मित्रांनो. जर विमा कंपनीनं याबाबत जर खुलासा नाही केला तर शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरच खरीप हंगाम दोन हजार वीसमधला पीक विमा खात्यावर पडू शकतो. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी अपडेटसाठी चॅनलला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.